हॅलो, नमस्कार सर्वांना. चला तर मग आज गावरान पद्धतीने गावाकडच्या स्टाईलने दोडक्याची भाजी बनवूया शेंगदाण्याचा कूट घालून. चला तर मग सुरुवात करूया. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला छान छान व्हिडिओ, कलरफुल माझ्या भाजीचे व्हिडिओ तुम्हाला बघ बघायला मिळतील, कारण की तुमच्या सपोर्टची आम्हाला गरज असते. दोडके स्वच्छ धुवून साळून मी कट करून घेतलेले आहे. इथं मी टोमॅटो घेतले, हिरवी मिरची घेतलेली आहे, दोन चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, टोमॅटो धुवून घेतलेले आहे, मिरच्या धुवून घेतलेल्या आहे आणि हे सर्व क्रश करून घ्यायचं आहे, बारीक करून मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. टोमॅटो चिरून घेतलं, लसूण घ्यायचं साफ करून, मिक्सरला लावून घेतलेलं आहे मी. त्यानंतर शेंगदाणे घालायचे, ते थोडे जाडसरच लावून राहू द्यायचे. जरा जाडसर ठेवल्यावर चांगली चांगली टेस्ट लागते त्याला. चला तर मग फोडणीची तयारी करूया. प्रथम गॅस ऑन करायचा, त्यानंतर कढई किंवा फ्राईंग पॅन काहीही ठेवायचं. त्यानंतर तेल घातलेलं आहे, जिरं मोहरी घालायची आहे, टोमॅटो घालायचा आहे. दोन मिनिट छान फ्राय होऊ द्यायचा आहे, म्हणजे सॉफ्ट होऊ द्यायचा टोमॅटो. त्यानंतर क्रश केलेला मसाला घालायचा आहे मिक्सरमधला. हळद घातली, गरम मसाला घातला आहे आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे. दोडके घालून घेतले, व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर पाणी घालून शिजायला ठेवायचं.
भाजी शिजायला टाकून दहा मिनटं झालेलं आहे. थोडी अर्धी कच्चीच आहे, अजून पाच मिनटं मी ठेवणार आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही खाऊ शकता. आणि बघा आपल्या भाजीला कलर किती आलेला आहे, किती सुंदर कलर आलेला आहे, हिरवा आणि लाल सगळं जसा पाहिजे तसा कलर आलेला आहे बघा. तर माझा हा व्हिडिओ भाजीचा कलरफुल भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि thank you for watching. Bye bye.